मधूच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आला आहे हे जाणून आरव रुद्रला पुढे काही विचारू शकला नाही. मग रुद्र म्हणाला, काल रात्री त्यांची प्रकृती खूप खराब होती, पण आता ते धोक्याबाहेर आहेत. Thanks Rudra. एवढं बोलून आरवने कॉल डिस्कनेक्ट केला आणि खुर्चीवर बसून पायलचा विचार करू लागला. तो मनातल्या मनात म्हणाला, मधूच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आला आहे. पायलला हे माहीत असावे यात मला शंका नाही. पण अशा परिस्थितीत मधूला पायलची गरज असताना पायल माझ्याकडे कॉन्ट्रॅक्ट साईन करायला आली होती आणि तेही पन्नास लाख रुपये घेण्यासाठी. हे पचवणं मला इतकं अवघड का होत आहे? आणि ज्या मुलींच्या ज्या मुलीच्या अकाउंटला पन्नास लाखांची मोठी रक्कम काल रात्री खात्यात आली आहे, ती मुलगी काही रुपये वाचवण्यासाठी नुसती मॅगी खाऊन पोट का भरत आहे? आरव तिथेच बसून विचार करू लागला. मग अचानक त्याला काय आठवलं कळलं नाही की त्याने रुद्रला पुन्हा फोन केला. यावेळी आरवचा नंबर पाहून रुद्रने लगेच त्याचा कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाला, येस सर. रुद्र, मधूच्या वडिलांच्या उपचारासाठी पैसे हवे असतील तर मी आत्ता ते तुझ्या खात्यात ट्रान्सफर करतो, आरव म्हणाला. रुद्रला आरवचं हे बोलणं खूप विचित्र वाटलं. तो मनात म्हणाला, आरव सर तर आधीच पायलला चुकीचे समजतात. अशा परिस्थितीत पायलने मधूच्या वडिलांच्या उपचारासाठी पन्नास लाख रुपये दिल्याचे मी त्यांना सांगितले तर ते पुन्हा पायलला चुकीचे समजतील आणि पायलनेही माझ्याकडून हे वचन घेतले आहे की मी हे कोणाला सांगणार नाही. नाही नाही, मी आरव सरांना काही सांगू नये. मी तुला काही विचारलं? आरव पुन्हा म्हणाला. रुद्रने डोळे बंद केले आणि हिंमत एकटवली आणि म्हणाला, नाही सर, मधूला पैशांची गरज नाही. तिच्या वडिलांचा मेडिकल इन्शुरन्स होता, त्यामुळे त्यांचे ऑपरेशन चांगले झाले. रुद्रने हे बोलताच आरवने रागाने हाताची मूठ बांधली आणि म्हणाला, thank you Rudra, thank you so much. तुला माहीत नाही तू माझ्या किती तू माझा किती मोठा गैरसमज दूर केलास. Thank you. असे म्हणत आरवने रागाने कॉल कट केला. त्याने अशा प्रकारे कॉल कट केल्यामुळे रुद्र विचारात पडला आणि मनात म्हणाला, हे आरव सर असे का म्हणाले की मी त्यांचा गैरसमज दूर केला? तेवढ्यात मधू रुद्रकडे आली आणि म्हणाली, रुद्र काय झालं? कोणाचा कॉल होता? रुद्र हसत म्हणाला, ते प्रोडक्शन हाऊसचा कॉल होता. मी तुला सांगितले होते ना, मी तुला एका मोठ्या चित्रपटासाठी लुक टेस्टसाठी बोलावले आहे. त्यांच्याशी बोलत होतो. मी त्यांना सांगितले की तुझे वडील रुग्णालयात आहेत, त्यामुळे तू एक आठवडा लुक टेस्टसाठी येऊ शकणार नाही आणि त्यांनी होकार दिला. मधूच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने रुद्रला आनंदाने मिठी मारली आणि मग रडू लागली. रुद्रने तिला धरले आणि म्हणाला, आता सर्व ठीक आहे मधू, तुझे वडील पण ठीक आहेत आणि तुला एक मोठा चित्रपट मिळणार आहे. मी तर असे म्हणेल मिळाला आहे. आता तुझी स्वप्ने पूर्ण होणार आहेत. मग तू का रडतेस? मधू रडत रडत म्हणाली, पायलने मला एकदाही फोन करून माझे वडील बरे आहेत की नाही हे विचारले नाही. ती एवढी कशी बदलली रुद्र? ती तर अशी कधीच नव्हती. ती नेहमीच इतरांसाठी जगली आहे. ती स्वतःच्या आधी इतरांचा विचार करायची. मग अशा परिस्थितीत ती मला एकटी कसं सोडू शकते? कसे? मी तिला नेहमी माझ्या बहिणीसारखी वागणूक दिली. म्हणून मी तिला रागाच्या भरात काही गोष्टी बोलल्या तर तिनेही मला समजून घ्यायला हवे होते ना? मला तिची सर्वात जास्त गरज असताना तिने मला एकटे कसे सोडले? रुद्रने मधूचे अश्रू पुसले आणि म्हणाला, मधू, कधी कधी एखादी व्यक्ती चुकीची नसते, पण परिस्थिती चुकीची असते, ज्यामुळे ती सर्वांसमोर चुकीची ठरते. माझे मन म्हणते की पायल चुकीची नाही. आरव सरांनी तुझ्याशी जे काही केले त्यात पायलचा काही दोष नाही, पण तरीही परिस्थितीने तिला तुझ्या नजरेत चुकीचे ठरवले. हे शक्य आहे की तुझ्या बाबतीतही असेच झाले असेल. रुद्रचे बोलणे ऐकून मधूचे रडणे थांबले आणि ती रुद्रकडे पाहू लागली. रुद्रने तिच्या चेहऱ्याला हात लावला आणि म्हणाला, पायलला तुझ्यापेक्षा जास्त कोणी ओळखत नाही मधू. त्यामुळे तिला चुकीचे समजण्यापेक्षा खरं काय आहे ते जाणून घे. गेल्या काही दिवसात तिच्यासोबत काय घडले आहे ज्यामुळे ती तुझ्यापासून खूप दूर गेली आहे. तिच्याशी बोल प्लीज. तिचे तुझ्याशिवाय या जगात कोणीच नाही, कोणीही नाही. तिला असे एकटे सोडू नको. कुणास ठाऊक ती मोठ्या संकटात सापडली असेल. रुद्रच्या बोलण्याने मधूची अस्वस्थता आणखी वाढली. तिने लगेच पायलला फोन केला, पण पायलचा फोन बंद होता. ती पुन्हा पुन्हा वेड्यासारखी पायलला फोन करू लागली. काय झालं? रुद्रने विचारले. मधू काळजीने म्हणाली, तिचा फोन बंद आहे. मधू तिथे ठेवलेल्या खुर्चीवर बसली आणि पुन्हा तिला फोन करू लागली. मधूला पाहून रुद्र मनात म्हणाला, अरे महादेवा, आता काय करू? मधूला खरं सांगू का? तिच्या वडिलांच्या उपचाराचे पैसे कुठल्या संस्थेने दिले नाहीत, तर पायलने दिले आहेत. पण मी पायलला दिलेलं वचन कसं मोडणार? तिने मला मधूच्या प्रेमाची शपथ दिली आहे, एक बहीण असल्याचा वास्ता दिला आहे. पण या दोघी बहिणींना एकमेकांपासून वेगळे पण नाही पाहू शकत. मी मधूला खरं सांगायला हवं. रुद्र मधूला सत्य सांगण्यासाठी पुढे चालला होता तेव्हा त्याचा फोन वाजू लागला. त्याच्या मित्राचा नंबर बघताच त्याने लगेच कॉलला उत्तर दिले आणि म्हणाला, हा जतीन बोल. रुद्र, तुला माहीत आहे का आरव राठोडच्या ड्रीम प्रोजेक्टमध्ये मधूला रिप्लेस कोणी केले आहे? जतीनने विचारले. रुद्र नाही म्हटल्यावर जतीन रागाने म्हणाला, मधूची बेस्ट फ्रेंड पायल. काय? रुद्रने आश्चर्याने विचारले. रुद्रचा आवाज ऐकून मधूने लगेच त्याच्याकडे पाहिले.
मग जतीन पुन्हा म्हणाला, हो रुद्र, मधूची जागा पायलने घेतली आहे आणि आज तिच्या रिहर्सलचा पहिला दिवस आहे. आपल्या फ्रेंडची सगळी स्वप्न हिरावून घेतली त्या पायलने आणि सध्या ती स्टेजवर आरव सरांसोबत रोमॅन्स करत आहे. एवढं मोठं सत्य कळल्यावर काय प्रतिक्रिया द्यावी हे रुद्रला समजत नव्हतं. त्याला काहीच बोलता येत नव्हते. मग मधू उठली आणि त्याच्याजवळ आली आणि तिने रुद्रच्या खांद्यावर हात ठेवला आणि विचारले, काय झाले सर? सर्व काही ठीक आहे? रुद्रने स्वतःवर ताबा ठेवला आणि मधूला म्हणाला, हो मधू, सर्व काही ठीक आहे. माझ्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांमध्ये काही समस्या निर्माण झाल्या आहेत. तू तुझ्या वडिलांकडे जा. सर्व काही व्यवस्थित करून मी परत येतो, जा. मधू पुढे काही बोलेल त्याआधी रुद्र तिथून निघून गेला. तो निघून जाताच मधूने पुन्हा पायलला फोन करण्याचा प्रयत्न केला. इकडे रुद्र हॉस्पिटलमधून बाहेर येताच जतीनवर जतीनला फोनवर म्हणाला, तू जे काही म्हणतोस ते अशक्य आहे. याची दोन कारणे आहेत. पहिले म्हणजे पायल मधूवर खूप प्रेम करते, तिला तिचे सर्व काही मानते, त्यामुळे ती असे कधीच करू शकत नाही. आणि दुसरे कारण म्हणजे पायलला अभिनयाचा ए बी सी देखील माहीत नाही, त्यामुळे आरव सरांनी तिला आपल्या नाटकात घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मिस्टर रुद्र, पायलच्या चांगुलपणाचा पडदा तुमच्या डोळ्यांवरून हटवा, सर्व काही स्पष्ट दिसेल. आरव सरांच्या नाटकात मधूची जागा घेणारी पायल आहे. आणि मी तुला आणखी एक गोष्ट सांगतो, पायल जेव्हापासून घर सोडून गेली आहे ती आरव राठोडच्या घरी राहते आणि तिला पुण्यात कुठेही काम मिळालेले नाही. तिला आरव सरांचे नाटक मिळाले आहे आणि पायलने त्यांच्या नाटकात काम करण्यासाठी खूप मोठी रक्कम घेतल्याचेही मी ऐकले आहे. जतीनने हे सांगताच रुद्रने डोळे मिटले आणि मग हिंमत एकटवली आणि म्हणाला, thank you Jatin, खरं सांगितल्याबद्दल. पण माझी तुला एक विनंती आहे, प्लीज हे आत्ताच मधूला सांगू नकोस, कारण तिला आधीच तिच्या वडिलांची खूप काळजी आहे. आणि बाकी सगळ्यांना सांग की मधूला फोन करून पायलबद्दल सांगू नका प्लीज. मला समजत आहे तू हे सगळं का बोलत आहेस, पण तू टेन्शन घेऊ नकोस. आपल्यापैकी कोणीही मधूला हे सर्व सांगणार नाही. पण माझ्या भावा, आरव राठोड ही काही छोटी मोठी व्यक्ती नाही. त्यांचे नाव या इंडस्ट्रीत प्रसिद्ध आहे. हो, ते सोशल मीडिया आणि मीडिया या दोन्हींपासून लांब राहतो ही वेगळी गोष्ट आहे, पण ही गोष्ट फार काळ लपून राहणार नाही. जतीन हे बोलताच रुद्र म्हणाला, मला माहीत आहे जतीन, म्हणूनच मी मधूच्या वडिलांची प्रकृतीत सुधारणा होताच वेळ पाहून मधूला हे सांगेन, पण सध्या नाही. मी सध्या फोन ठेवतो आहे. मी मुंबईला येऊन तुझ्याशी बोलेन, ठीक आहे? बाय. जतीनने हे बोलून कॉल डिस्कनेक्ट केला. रुद्र नाराज होऊन तिथला एका बाकावर बसला. गेल्या काही दिवसात घडलेल्या सगळ्या गोष्टी त्याला आठवू लागल्या. पायलने मधूसोबत दिल्लीला येण्यास नकार कसा दिला आणि मग तिने मधूच्या वडिलांच्या उपचारासाठी पैसे कसे दिले हेही त्याला आठवले. पायलने म्हणजे पायलने ते पैसे आरव सरांकडून घेतले आहेत आणि त्या बदल्यात ती आरव सरांच्या नाटकात मधूची जागा घेत आहे.
असं म्हणत रुद्र पायलबद्दल विचार करू लागला. काही वेळ विचार केल्यावर तो मनात म्हणाला, आरव सरांनी मधूसोबत हे सगळं का केलं ते आत्ता समजलं. त्यांनी माझा फ्लॅट विकत घेतला आणि का त्यांनी मधूचे कार्ड कॅन्सल केले? कारण त्यांना पायलला या नाटकात घ्यायचे होते. त्यामुळे त्यांनी मधूचा वापर करून पायलला ब्लॅकमेल केले. त्यामुळेच पायल काल रात्री बोलली होती की जर दुसरी मुलगी नाटकासाठी राजी नसेल तर मधूला त्यांना पुन्हा त्यांच्या नाटकात घ्यावंच लागेल. कारण पायलला माहीत होतं की दुसरी मुलगी दुसरी कोणी नसून ती स्वतःच आहे. त्यामुळेच तिला इतका आत्मविश्वास होता. आणि मग अचानक मधूच्या वडिलांची तब्येत बिघडली आणि त्यांना त्यांच्या उपचारासाठी पैशांची गरज भासू लागली. पायलने आरव सरांचे नाटक साईन केले आणि कदाचित पायलमुळेच मधूला हा चित्रपट मिळाला आणि तिला पुन्हा सिंटाचे सदस्यत्वही मिळाले. सर्व पायलमुळे. आणि तरीही सगळेजण त्या मुलीला चुकीचे समजत आहेत. सगळ्यात आधी मला मधूला खरं सांगायला पाहिजे. रुद्र बेंचवरून उठला आणि पुन्हा मधूच्या दिशेने जाऊ लागला. इकडे आदी आरवच्या केबिनमध्ये पोचला. आरव त्याच्या नाटकाच्या सेटची डिझाईन बघत होता. आदी आत येताच तो म्हणाला, तू तुझ्यासाठी कॅफे एरियातून जेवण मागवले आहे. मी तुझ्यासाठी कॅफे एरियातून जेवण मागवले आहे. आधी जेवण कर आणि मग हे काम संपव. आरवने उत्तर दिले नाही. तो फक्त त्याच्या कामात व्यस्त होता. आदी समोरच्या खुर्चीवर बसला आणि म्हणाला, आरव, पायल एवढा चांगला परफॉर्मन्स देऊ शकेल असे मला वाटले नव्हते. पण तरीही मला वाटते एका न्यू कमर व्यक्तीसाठी पन्नास लाख रुपये खूप जास्त आहेत. यावेळीही आरवने काही उत्तर दिले नाही आणि आदीकडे पाहिले नाही. आदी रागाने म्हणाला, मी तुझ्याशी बोलतोय आरव. मी ऐकतोय, पण सध्या तुझ्या प्रश्नांची उत्तरे देण्याच्या मनस्थितीत नाहीये. आरव लॅपटॉपवर बोटे फिरवत म्हणाला. आदीचा राग आणखी वाढला आणि तो पुन्हा रागात म्हणाला, ठीक आहे, उत्तर देऊ नकोस, पण मी तुला शिखरची नोकरी हिरावून देऊ घेऊ देणार नाही. एक कप कॉफी पिणे हा एवढा मोठा गुन्हा नाही की एखाद्याची नोकरी काढून घ्यावी. मी आत्ता त्याला परत बोलावणार आहे. त्याला लहान लहान मुले आहेत. त्याला या नोकरीची गरज आहे. मला माहीत आहे. आरव आदीकडे न बघता म्हणाला. आदी त्याच्याकडे एकटक बघू लागला. आरवने लॅपटॉप बंद केला आणि आदीकडे बघत म्हणाला, मला माहीत आहे त्याला लहान मुलं आहेत, म्हणून तो इथेच काम करेल. थोड्या वेळापूर्वी जे काय तू केलंस ते काय होतं? आदीने विचारताच आरवने त्याच्याकडे पूर्ण अभिमानाने पाहिलं आणि म्हणाला, धडा माझ्यासोबत काम करणाऱ्या त्या सर्व लोकांसाठी, जेणेकरून भविष्यात पुन्हा अशी चूक करण्यापूर्वी शंभर वेळा विचार करतील. आणि तसेही आज त्याच्या मुलांच्या स्कूलमध्ये पेरेंट मीटिंग झाली.
आज तो जिथे पाहिजे होता म्हणून तो तिथे पोचला. आता तुझ्या प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील तर मी माझे काम करू का? जातोय. मला अजून एक सांग, तू सूरजला फोन करून मधूला तिचे कार्ड रद्द झाले आहे असे खोटे का सांगितले आणि तिला कुठे काम मिळणार नाही? आदीने विचारले. आरवने त्याच्याकडे बघितले आणि धारदार आवाजात म्हणाला, पायलला घाबरवण्यासाठी, कारण ती या नाटकात काम करायला तयार व्हावी. मग तू तिला पन्नास लाख का the less आणि तेही पूर्ण रक्कम? आदीने विचारले. आरवने त्याच्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही आणि म्हणाला, मला भूक नाही, प्लीज मला एक कॉफी पाठव. म्हणजे तू माझ्या प्रश्नाचे उत्तर देणार नाही? आदीने प्रश्न पुन्हा केला. आदीने पुन्हा प्रश्न विचारल्यावर आरवने लॅपटॉप चालू केला आणि म्हणाला, नाही. आता तू कॉफी पाठवणार की मी स्वतः फोन करून ऑर्डर करू? मी पाठवत आहे. एवढं बोलून रुद्र त्याच्याकडे बघून बघत तिथून निघून गेला. आरवच्या केबिनमधून बाहेर येताच तो मनात म्हणाला, त्याला विचारून काही फायदा नाही आधी, कारण तो तुझ्या कोणत्याही प्रश्नाचे सरळ उत्तर देणार नाही. पायल मधूची फ्रेंड आहे आणि तिला हे नाटक मधूच्या फायद्यासाठी करायचे नव्हते. मग मैत्रिणीपेक्षा पैशाचे ग्लॅमर जास्त होते का? नाही नाही, पायल अशी मुलगी वाटत नाही. आरवने तिच्यासोबत काहीतरी खेळ केला असेल. इकडे पायलला जाग आली. डोळे उघडताच ती उठून बसू लागली, पण तिचे पाय खूप दुखत होते. तिने हळूच पाय जमिनीवर टेकवले आणि त्याच टेबलावर पडलेला तिचा फोन उचलला. तिचा फोन बंद होता. आरवने तिचा फोन बंद केल्याचे तिला आठवले. तिने ताबडतोब तिचा फोन चालू केला आणि तिला मधूचे बरेच मिस कॉल दिसले. मधूचा कॉल मधूचा मिस कॉल बघताच तिने लगेच मधूला कॉल केला. पायलचा कॉल पाहून मधूने लगेच तिचा कॉल रिसीव्ह केला आणि रागाने म्हणाली, मी तुला खूप वेळापासून कॉल करते, तू माझा फोन का उचलत नव्हतीस आणि फोन बंद करून का ठेवलास? मला माफ कर मधू, इथे कामावर फोन अलाउड नाही म्हणून मला फोन बंद करावा लागला. मला सांग, तुझे खूप मिस कॉल आहेत, तू ठीक आहे ना? आणि काका ते ठीक आहेत का? पायलने काळजीने विचारले तेव्हा मधू हलकेच हसत म्हणाली, हो, पप्पा ठीक आहेत आणि मी पण बरी आहे. पप्पांच्या प्रकृतीत झपाट्याने सुधारणा होत आहे. लवकरच त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज मिळेल. पायलने सुटकेचा निश्वास टाकला आणि म्हणाली, भोले बाबांचा आशीर्वाद तुझ्यावर आणि तुझ्या कुटुंबावर सदैव राहो. मधू, मला आता इथून सुट्टी मिळणार नाही म्हणजे काय, मी आत्ताच जॉईन झाले. मला रजा मिळताच मी तुझ्याकडे धावत येईल. तू फक्त तुझी आणि तुझ्या पप्पांची काळजी घे. आपण भेटून बोलू. मला तुला खूप काही सांगायचं आहे मधू. माझ्या हृदयात अशा अनेक गोष्टी आहेत ज्यामुळे खूप वेदना होत आहेत आणि माझ्या या वेदना तेव्हाच कमी होतील जेव्हा तू माझ्यासोबत असशील. मधू रडत म्हणाली, पायल, मी नेहमी तुझ्यासोबत आहे आणि तुझ्या मनात काय आहे ते सांगण्याची मी वाट पाहत आहे. तू माझ्यावर रागवली नाहीस ना मधू? पायलने रडत रडत विचारले. तेव्हा मधू रागाने म्हणाली, मला खूप राग आला आहे आणि माझा हा राग तेव्हाच दूर होईल जेव्हा तू मला सगळं खरं सांगशील. तू मला सांगशील तुझ्या आणि त्या आरव राठोडमध्ये काय चाललंय. तो असा आमच्या मागे हात धुवून का लागलाय? त्याला आपल्याकडून काय हवे आहे? पायलने डोळे मिटले. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मग तिने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि म्हणाली, मी तुला सांगेन मधू, पण फोनवर नाही तर भेटून. तोपर्यंत मला काही विचारू नकोस. फक्त तुझी आणि तुझ्या पालकांची काळजी घे. मधू मनात म्हणाली, याचा अर्थ असा आहे काहीतरी गोष्ट आहे जे पायल मला सांगू शकत नाही. मला पप्पा बरे होताच मुंबईला परत जावे लागेल. तिथेच गेल्यावर मी सत्य शोधू शकेल. तू ऐकत आहेस ना मधू? एवढं करशील ना माझ्यासाठी? पायलने विचारलं. मधू हसत हसत म्हणाली, हो, आपण भेटून बोलू. तू स्वतःची काळजी घे आणि जर तुला थोडीशी समस्या असेल तर मला ताबडतोब कॉल कर, ठीक आहे? पायल काहीतरी बोलणार इतक्यात तिची नजर तिच्या दिशेने चालत आलेल्या आरववर पडली. त्याला तिच्याकडे येताना पाहून पायल मधूला म्हणाली, बॉस आलेत मधू, मी फोन ठेवते. तुझ्याशी नंतर बोलेन, बाय. बाय. मधूने बोलताच पायलने लगेच कॉल डिस्कनेक्ट केला आणि डायलॉगची फाईल उचलली आणि डायलॉग वाचण्याचे नाटक करू लागली. आरव काही न बोलता आत येताच पायलच्या हातातून फाईल घेतली आणि तिच्या हातात देत म्हणाला, पकड. पायल आश्चर्याने फाईल पकडून त्याच्याकडे पाहू लागली. तेव्हा आरवने तिला आपल्या हातात उचलले. पायलचे डोळे आणि तोंड उघडेच्या उघडेच राहिले. ती त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. मग आरवने तिच्याकडे एकही नजर टाकली नाही आणि तिला घेऊन पुढे जाऊ लागला. काय करताय? मला खाली उतरवा, सगळे बघत आहेत. पायल स्वतःला मोकळं करत आरवला रागाने बोलली. आरवने पुढे सरकत पायलकडे पाहिले आणि म्हणाला, हे लोक उद्यापासून तुला माझ्यासोबत रोमॅन्स करताना बघणार आहेत. त्यामुळे आज तुला माझ्या हातात पाहून त्यांना काही विचित्र वाटणार नाही, समजले? पायलला आरवचा खूप राग आला, पण ती काही बोलू शकली नाही. तिने नजर फिरवली तर आरवचा सर्व स्टाफ तिच्याकडे डोळे वासून पाहत होता. पायल पुन्हा आरवकडे पाहत म्हणाली, मला खाली सोडा, लोक बघत आहेत. आरवची पावले थांबली. त्याने आपली नजर कर्मचाऱ्यांकडे वळवली तेव्हा सर्वजण घाबरून आपली कामे करू लागले. ते पाहून पायलचे तोंड उघडले. आरव तिच्यासोबत रिहर्सल हॉलमधून बाहेर आला तेव्हा पायलने रागाने विचारले, मला कळू शकेल का तुम्ही मला अशा प्रकारे आपल्या मिठीत घेऊन कुठे चालले आहे? घरी. आरव तिच्याकडे न बघता म्हणाला.
पायलचे तोंड पुन्हा उघडले. ती काहीतरी बोलणार होती तेवढ्यात आरव त्याच्या गाडीकडे जात म्हणाला, तुला विश्रांतीची गरज आहे म्हणून मी तुला घरी सोडत आहे. त्यानंतर मला एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी निघायचे आहे. पण तुमची रिहर्सल? पायलने आश्चर्याने विचारले. तेव्हा आरव तिच्याकडे न पाहता म्हणाला, तुझ्या दुखापतीमुळे आज आपल्या सर्व सीनची रिहर्सल रद्द झाली आहे. आधीच्या दिग्दर्शनाखाली उर्वरित कलाकार त्यांच्या सीनची रिहर्सल करतील. तुंब तुम्हाला माझ्या जखमेची कधीपासून काळजी वाटायला लागली मिस्टर आरव राठोड? पायलने उद्धटपणे विचारले. पायलच्या या प्रश्नावर आरवने आपली पावले थांबवली आणि पायलला एक धारदार स्माईल दिली. पायल अजूनही त्याच्याकडे रागाने पाहत होती. आरवने तिला गाडीच्या पुढच्या सीटवर बसवले आणि तिच्या जवळ येऊ लागला. पायलचे डोळे मोठे झाले आणि ती मागे सरकण्याच्या प्रयत्नात सीटवर पडली. त्याने एक हात सीटवर ठेवला आणि पायलच्या जवळ आला आणि म्हणाला, मला तुझी काळजी नाही, मला माझ्या नाटकाची काळजी आहे आणि त्यासाठी तुझं बरं असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आज आराम कर, कारण उद्या तुला चोवीस तास रिहर्सल करायची आहे स्वीटहार्ट. पायलने आरवला स्वतःपासून दूर ढकलले तेव्हा पुन्हा एकदा तिची चेन आरवच्या शर्टाच्या बटनात अडकली आणि दूर जाण्याऐवजी आरव तिच्या आणखी जवळ आला. जवळ येताच त्यांची नजर एकमेकांकडे गेली आणि दोघेही एकमेकांच्या डोळ्यात पाहू लागले. पायलला असे त्याच्या डोळ्यात हरवलेले पाहून आरवने हळूच हात पुढे केला आणि गाडीचा हॉर्न वाजवला. हॉर्नचा अचानक आवाज ऐकून पायल घाबरली आणि तिने आरवला मिठी मारली. तिने आरवला घट्ट पकडून ठेवले. आरवने हॉर्नवरून हात काढला आणि म्हणाला, मला माहीत नव्हते की तू तुझ्या सर्वात मोठ्या शत्रूबरोबर रोमॅन्स करण्यासाठी इतकी आतुर होतीस की गाडीतच सुरू झाली. आरवने असे बोलताच पायल रागाने त्याच्यापासून दूर गेली आणि आरवच्या शर्टाच्या बटनातून तिची चेन काढण्याचा प्रयत्न करू लागली. तिला असे घाबरलेले पाहून आरव म्हणाला, उद्या असेच एक्सप्रेशन दे पायल, सीन एकदम परफेक्ट होईल. हे ऐकून पायलने रागाच्या भरात तिची चेन ओढली आणि आरवच्या शर्टचे बटन तुटले. पायलने आरवच्या अर्ध्या तुट उघडलेल्या शर्टकडे पाहिल्यावर तिचे डोळे पुन्हा मोठे झाले. तिने डोळे मिटले आणि घाबरून म्हणाली, I am sorry, चुकून तुमच्या शर्टचे बटन तुटले. मी जाणून बुजून काही केले नाही. आरव हसत तिच्याकडे बघू लागला. मग पायलने डोळे उघडल्यावर आरवने पटकन आपले एक्सप्रेशन बदलले आणि गाडीतून बाहेर आला. त्याने डोळ्यांवर चष्मा लावला आणि पायलला उद्धटपणे म्हणाला, पायल, तू हे सगळं जाणून बुजून केलंस तर आता तूच माझ्या शर्टचं बटन गाडीत शोधून स्वतःच्या हाताने लावशील. तुला समजलं का?
पायलचे तोंड पुन्हा एकदा उघडले. पायल उठली आणि सीटवर बसली आणि आरवला अभिमानाने म्हणाली, पन्नास लाख रुपये देऊन तुम्ही मला फक्त तुमच्या नाटकाची नायिका बनवलंस. तुम्ही मला विकत घेतलं नाही. म्हणून स्वप्नातही विचार करू नका की मी तुमच्या बायकोचं काम करीन. आरव पुन्हा पायलकडे बघून हसला आणि येऊन त्याच्या गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि म्हणाला, फक्त तुझ्या या तेवरने मला तुझ्याबरोबर असे करायला भाग पाडले जे मी आजपर्यंत कोणाशीही केले नाही. तसे मानावे लागेल पायल, कुछ बात तो तुम में है की तू हळूहळू आरव राठोडला इम्प्रेस करत आहे. पायलने पुन्हा आरवकडे रागाने बघितले तेव्हा आरवने पुन्हा तिच्याकडे एक धारदार स्मितहास्य केले आणि म्हणाला, बाय the way, जेव्हा तू माझ्याकडे डोळे वासून पाहतेस तेव्हा तू अप्रतिम दिसतेस. आता तुम्ही मर्यादेच्या बाहेर जात आहे. पायल एवढेच बोलली होती की आरवने एका झटक्यात गाडी स्टार्ट केली. सीट बेल्ट न लावल्यामुळे पायल पुन्हा एकदा गाडीच्या धक्क्याने आरवच्या जवळ आली. आरवने पायलकडे पाहिलं आणि म्हणाला, आता तू मर्यादेच्या बाहेर जात आहेस पायल. माझ्या जवळ येण्याची एक संधी सोडत नाही तू. आरवने हे बोलताच पायलचे तोंड पुन्हा एकदा उघडले. पुढे बघून आरव गाडी चालवताना म्हणाला, पायल, तुझा सीट बेल्ट बांध, कारण तुला पुन्हा थोडासाही धक्का बसला तर तुला माझ्याजवळ येण्याची आणखी एक संधी मिळेल आणि तू पुढच्या सीनची रिहर्सल करत होतीस असे म्हणशील. पायलचा राग आणखी वाढला. तिने आपला सीट बेल्ट बांधला आणि म्हणाली, तुम्हाला काही हिरे मोती लटकलेले नाहीत की मी तुमच्या जवळ येण्यासाठी मरेन. समजलं तुम्हाला? मला हिरे मोती लटकले नसते तर ना तू माझ्या आयुष्यात आली असते ना माझ्या घरात, आणि ना तुला तुझ्या किमतीपेक्षा जास्त मिळाले असते पन्नास लाख, बरोबर? असे बोलून त्याने पायलकडे पाहिले. हैसियत होती तुझी, म्हणूनच तर तुम्ही मला तुमच्या नाटकात घेण्यास मरत होतास आणि मी एकदा मागितले की तुम्ही मला पन्नास लाख दिले, बरोबर ना? पायलने न घाबरता आरवला विचारले. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.